अंबिका मित्रमंडळ नाशिक संचलित डॉक्टर शालिनीताई बोरसे माध्यमिक विद्यालय, दौलतनगर, नवीन नाशिक येथे कैलासवासी विनायक आबा बाजीराव पाटील यांच्या स्मृती प्रित्यर्थ वक्तृत्व स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमास प्रसिद्ध कर सल्लागार शरद जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. शालेय विद्यार्थ्यांनी स्वागत गीत गाऊन प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले. संस्थेच्या वतीने उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांचा यावेळी सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी अंबिका मित्रमंडळ संस्थेचे संस्थापक अध्यक्ष बाळासाहेब पाटील, संस्था सचिव अमोल बाळासाहेब पाटील, संस्था सदस्य डॉक्टर निलिमा गणेश पवार, संस्था प्रशासन अधिकारी RC Sonawane उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कविता देवकर यांनी केले.
आबांचा परिवार म्हणजे भरलेलं गोकुळ. चार मुले, सुना, एक मुलगी, जावई आणि नातवंड असा मोठा परिवार त्यांचा होता. आबा जेव्हा नाशिकला मुलांकडे येत असत तेव्हा आवर्जून शाळेला ते भेट द्यायचे. त्यांचे मूळ गाव कापडणे. संपूर्ण गावाला ते आपल्या मुलांचं भूषण सांगत असायचे आणि म्हणायचे, नाशिकला जाईये आणि मन पोरासनी शाळा दखीये. शुद्ध खानदेशी बोलणारं व्यक्तिमत्व. आबांचा घरामध्ये इतका दरारा होता की सुनांचा डोक्यावरचा पदर कधी खाली पडायचा नाही आणि मुलांना आबांपुढे ब्र शब्द काढायची हिंमत देखील नसायची. अगदी शेती करून काबाड कष्ट करत त्यांनी आपल्या मुलांना वाढवलं. आबांना चार मुलं, त्यातले मोठे चिरंजीव म्हणजे भगवान दादा पाटील, जे सातपूरला राजकारणामध्ये त्यांनी चांगला जम बसवलेला आहे. दुसरे चिरंजीव म्हणजे आपल्या संस्थेचे अध्यक्ष सन्माननीय बाळासाहेब पाटील. आता सरांनी त्यांचा परिचय करून दिलेला आहेच. राजकारणापासून सामाजिक कार्यापर्यंत त्यांचा या ठिकाणी दबदबा आहे.
प्रसिद्ध कर सल्लागार शरद जाधव यांनी वाचनाने माणूस सर्वसंपन्न होतो. आजच्या या मोबाईल युगात माणूस वाचनानेच खऱ्या अर्थाने विकसित होईल. वक्तृत्व ही एक कला आहे व ती वाचनानेच प्रभावित होईल, असे सांगत मार्गदर्शन केले.
एखादा मुलगा आपल्या वडिलांसाठी काय करतो त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आजची ही स्पर्धा आहे. ही स्पर्धा आबांच्या नावाने होती आहे आणि त्या आबांना तुम्ही कोणी बघितलेलं नाहीये. नाशिक शहरात तुम्ही आहात, नाशिक शहरात स्पर्धा होतीये म्हणजे एखादी स्पर्धा घ्यायचीच असेल तर ती कुसुमाग्रजांच्या नावाने व्हावी, ती कालेलकरांच्या नावाने व्हावी, ती चित्रमहर्षी दादासाहेब फाळकेंच्या नावाने व्हावी.
ती खेळाडू क्रिकेटर नंदूजींच्या नावाने व्हावी असं कोणाच्याही मनात येणं रास्त आहे, कारण हे सर्वजण नाशिकचे भूषण आहेत. ते भूषण याकरता आहे की त्यांनी केलेलं कर्तृत्व आमच्या समोर आलेलं आहे. पण आपल्या वडिलांच्या नावाने करत असताना ते फक्त आपले वडील आहेत आणि त्यांनी केलेले संस्काराचं प्रतीक कुठेतरी व्हावं एवढा सामान्य हेतू न ठेवता बाळासाहेबांनी ही स्पर्धा जी आयोजित केली आहे ती ह्याकरता केली आहे असं मला वाटतं की आबा जे आहे ते शेतकरी होते. आमचा देश जो आहे तो कृषीप्रधान देश आहे. आमची अर्थव्यवस्था जी आहे ती कृषीप्रधान अर्थव्यवस्था आहे आणि एका शेतकऱ्याने आपलं जीवन व्यतीत करत असताना, आपलं जीवन जगत असताना आपल्या मुलांवर जे संस्कार केले त्याचं प्रतिबिंब म्हणजे ही स्पर्धा आहे.
संस्थेचे सचिव अमोल पाटील यांनी या कार्यक्रमाची माहिती देत उपस्थित विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले.
गेल्या 12 वर्षापासून होऊ घातलेल्या वक्तृत्व स्पर्धेची व्याप्ती आपल्या सर्वांच्या सहभागाने खूप सुंदर आणि वाढतच चालली आहे. आज एखादी कार्यक्रमाचं आयोजन करायचं म्हटलं की जसं आता देवकर मॅडमांनी सांगितलं की गेल्या 8 दिवसापासून मोरे सर असतील, देवकर मॅडम असतील आणि यांची संपूर्ण टीम अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रत्येक गोष्टीचं या ठिकाणी प्रशिक्षकांपासून निरीक्षक शोधणे सर्वच करणं या सगळ्या गोष्टीमध्ये अतिशय चोख भूमिका हे नेहमी दरवर्षी निभावत असतात. एकदा या आयोजन समितीचे जोरदार टाळ्या वाजवून आपण अभिनंदन केलं पाहिजे. त्याला शुल्कवासाची स्थापना झाली. 99ला डॉक्टर DSI प्राथमिकची स्थापना झाली. 2005 साली मुकेश पटेल प्राथमिक विद्यालय चुंचाळे दत्तनगरची स्थापना झाली. आणि 2 शाळा ज्या होत्या, काजीगडी जुन्या नाशिक विद्याविकास माध्यमिक विद्यालय, विद्याविकास प्राथमिक विद्यालय या संस्थेने टेक ओव्हर केल्या आणि दत्तनगर भागामध्ये त्या ठिकाणी शाळा नव्हती. महानगरपालिकेची शाळा ही इयत्ता चौथी पाचवीपर्यंत होती, पण तिथल्या विद्यार्थ्यांना पुढचं दहावीपर्यंतचं शिक्षण घेण्यासाठी इकडच्या भागात यावं लागत होतं, 7-8 किलोमीटर लांब. तर त्या ठिकाणी त्यांनी पाचवी ते दहावी ही देखील शाळा चालू केली. आणि ध्यास एकच, जे आजोबा सांगायचे, कोणासाठी काहीतरी आपण केलं पाहिजे, आयुष्यात आल्यानंतर काहीतरी करून गेलं पाहिजे.
त्याच पद्धतीने राजकीय क्षेत्रात काम करत असताना आज महाराष्ट्र प्रदेशाची जबाबदारी त्यांच्याकडे आहे कार्यकारिणीवर. मग पवननगर भागामध्ये नगरसेवक झाल्यानंतर त्या ठिकाणच्या भाजी विक्रेत्यांचे प्रश्न असतील, त्या ठिकाणची जी काही भाजी मार्केट आपण जे काही पवननगरला बघितलं असेल ते पवननगरचं भाजी मार्केट फक्त आणि फक्त बाळासाहेब.
सदर स्पर्धेत शहरातील विविध शाळेतील 61 विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी वक्तृत्व स्पर्धेत भाग घेऊन विविध विषयांवर वक्तृत्व सादर केले.
वृत्ती तुमची कधी बदलणार विचार आणि किती दिवस होत राहणार स्त्री वासनेची शिकार? आई, बहीण, पत्नी, मुलगी सारी तुमच्याशी जुळलेली नाती. आई, बहीण, पत्नी, मुलगी सारी तुमच्याशी जुळलेली नाती. मग क्षणिक वासनेच्या सुखासाठी का सारीच विसरली जाती? रोजच होत आहेत अत्याचार नि रोजच होत आहेत बलात्कार. रोजच होत आहेत अत्याचार नि रोजच होत आहेत बलात्कार. कधी कधी दूर होणार तुमचा हा मानसिक विकार आणि कधी दूर होणार आणि किती दिवस होत राहणार स्त्री वासनेची शिकार? अशी आहे आजच्या बहुजन समाजातील स्त्रीची अवस्था. एकीकडे भारतीय संस्कृती सांगते, यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवताः यत्रैतास्तु न पूज्यन्ते सर्वस्तत्र फलाक्रिया. अर्थातच जे
कोणी तुमचा अपमान केला तर त्याच त्या गोष्टी आठवून तुम्ही तुमचा पूर्ण दिवस कशाला खराब करतात? याच्यानेच ताण येतो. ताण घेणं आपल्या हातात नाहीये. आपल्या हातात काय? आनंदीपणे जगणं. तर जे आपल्या हातात आहे त्याचा विचार करा आणि जे आपल्या हातात नाहीये ते देवावर सोडून द्या. देव कोणाचंही वाईट करत नाही. शेवटचं सांगतो, जीवन आनंदीपणे जगा, कारण मनुष्याचा जन्म हा एकदाच मिळतो. ताण घेऊ नका. जितके होईल तितके आपले जीवन आनंदीपणे जगा. एवढं बोलून मी माझ्या संभाषणाला विराम देतो आणि माझे म्हणणे नम्रपणे ऐकल्याबद्दल इथे बसलेल्या सर्व श्रोतृवृंदाचे मी आभार मानतो. धन्यवाद.
स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून प्राध्यापक डॉक्टर मीनाक्षी पाटील, प्राध्यापक प्रवीण खैरे, ज्ञानेश्वरी शिंदे व रेखा मैरे यांनी काम पाहिले. शेवटी निकाल घोषित करून बक्षीस वितरण जिल्हाध्यक्ष मराठा उद्योजक कक्ष उमेश शिंदे व अनिल चांदवडकर यांच्या हस्ते. इयत्ता 5वी ते 7वी लहान गट प्रथम क्रमांक कार्तिकी तुषार पाटील, मराठा हायस्कूल. द्वितीय क्रमांक सोहम मुक्ताजी पवार, वाघ गुरुजी बाल शिक्षण मंदिर. तृतीय क्रमांक याशना संदीप घुगे, बाल यशो हायस्कूल, नाशिक रोड. उत्तेजनार्थ तनिष्का विजय जाधव, गुरुकुल प्राथमिक विद्यालय, नाशिक रोड. मोठा गट इयत्ता 8वी ते 10वी प्रथम क्रमांक कामाक्षी राजेंद्र सोनवणे, विद्याप्रबोधिनी प्रशाला. द्वितीय क्रमांक श्रद्धा दिलीप पगार, बालयशो हायस्कूल, नाशिक रोड. तृतीय क्रमांक रिद्धी अरुण चव्हाण, डॉक्टर शालिनीताई बोरसे माध्यमिक विद्यालय, सिडको. उत्तेजनार्थ कौस्तुभ गणेश उशीर, रघुबाई जुन्नरे हायस्कूल यांना बक्षीस वितरण करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन लकेश देसले यांनी केले व आभार प्रतिभा दिवे यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी के.बी. मोरे, मनीषा पाटील, सुरेंद्र कदमबांडे, सुनील पाटील व भाऊसाहेब भामरे यांचे प्रयत्न लाभले. यावेळी विविध शाळेतील विद्यार्थी, शिक्षकवृंद उपस्थित होते. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.